हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ता एवढ्यातच आले, एक 5-10 मिनटं झाले असतील आणि खूप असं दमल्यासारखं पण झालं, तरी पण म्हटलं की तुमच्याबरोबर काही गोष्टी मला शेअर करायच्या आहेत. त्यासाठी आजचा खास हा ब्लॉग मी बनवते, कारण एक गोष्ट गेली एक महिना झालं मी तुमच्यापासून लपवून ठेवली आणि ती कोणती गोष्ट लपवली हे सुद्धा तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेलच. त्या दिवशी आम्ही हॉस्पिटलला जाऊन आलो आणि तो ब्लॉगसुद्धा तुम्ही पाहिलाच असेल कदाचित. तर डॉक्टरांनी अजून मला थांबायला सांगितले. मग मला वाटलं की एवढ्या दिवस आपला म्हणजे वेळ वाया जातोय, कारण टाईम is मनी. म्हणजे एवढी काही तब्येत क्लिअर नाही आहे माझी, तरीसुद्धा एक मोठी रिस्क मी घेतली आता. तर एक महिना झालं मी मेकअप कोर्सला जाते आणि फार लांब पण नाही, इथं जवळच आहे. त्यामुळे मग म्हटलं हे मी करू शकते. थोडीशी दगदग होते माझी, पण म्हटलं वेळ कशाला वाया घालवा, कारण खरसुंडीमध्ये काय मला हे पॉसिबल होणार नाही, कारण तिथे माझा पूर्ण दिवस असा कामात जातो, मला वेळ नसतो. या अगोदरचे ब्लॉग तुम्ही पाहिले असतील माझे, म्हणजे गावाकडचे खरसुंडीमधले. तर तिथं काय मला हे जमलं नसतं. मग कधीतरी मग म्हटलं आहे इथं मी आता, आणि असं तसं माझे 2 महिने ऑलरेडी वेस्ट गेलेत म्हणजे ह्या ऑपरेशनमध्ये वगैरे. तर मग म्हटलं आता थोडीशी तब्येतीत सुधारणा आहे, एवढा काय फारसा त्रास होत नाही आहे, कधीतरी दगदग जास्त केल्यानंतर होतो. तर मग हे मी करू शकते असं एक कॉन्फिडन्स निर्माण केला आणि मग हे पुढचं पाऊल उचललं आहे मी. तर एक महिना झाला मी मेकअप आर्टला जाते आणि कोणाकडे जाते हे सुद्धा सांगणार आहे मी तुम्हाला. तेजश्री थोरात makeup artist यांच्याकडे हा मी मेकअपचा कोर्स जॉईन केला आहे. दिल्लीला त्यांचा स्पेशल ॲडव्हान्स कोर्स झाला आहे आणि खरंच खूप टॅलेंट आहेत मॅडम आमच्या. पण काय होतं की तिथलं शूटिंग मी नाही घेऊ शकत, त्यामुळे आजपर्यंत हे मी तुमच्याबरोबर शेअर केलं नाही. तर यामध्ये 3D makeup, HD makeup म्हणजे basic to advance all makeup, म्हणजे सगळे मेकअपचे प्रकार यामध्ये शिकवले जातील. त्यानंतर basic to advance all hairstyle म्हणजे सगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल पण शिकवले जातील म्हटल्या त्या. एका महिन्यामध्ये मी बरंच काही शिकले आणि खरंच मला पण छान वाटते हे शिकायला, पण थोडीशी दगदग झाल्यामुळे तब्येतीमध्ये पण जरा फरक पडला आहे माझ्या. थोडीशी तब्येत अशी खराब वाटते आणि विकनेसपणा पण जाणवतोय. आता मला बऱ्याच साऱ्या कमेंटसुद्धा येतील की तब्येत बरी नाही, कशाला दगदग वगैरे करते, पण खरंच म्हणजे मला वाटतं की वेळ वाया जातोय माझा इथं. आणि सध्या तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिले तुम्ही या अगोदरच्या की डॉक्टरांनी सांगितले की लगेच काय प्रवास तुम्ही नाही करू शकत, त्यामुळे मी खरसुंडीला पण लगेच नाही जाऊ शकत. म्हणून मग तोपर्यंत मग म्हटलं अजून एकदा चेकअपला जाईपर्यंत माझा कोर्स हा कंप्लीट होईल आणि जवळपास निम्मा कोर्स कंप्लीट झालेला आहे. तर त्यासाठी मी काय केलं, मेकअपसाठी जे काही मला यूज करण्यासाठी सामान लागतं ते थोडंसं म्हणजे ऑनलाईनवरून खरेदी केले मी, आणि काय काय खरेदी केले हे पण दाखवते तुम्हाला.
तरी फाउंडेशन यामध्ये यूज करण्यासाठी जेवढं काही सामान लागतं तेवढं थोडं थोडंसं मागवले, कारण अगोदरच ऑपरेशनचा एवढा मला खर्च झालेला आहे. आता हे सगळं तुम्हाला शॉर्ट रील्समध्ये पाहायला भेटेल, ह्याच्या रील्स काढून ठेवलेत मी. नंतर जसं जसं वेळ भेटेल तसं तसं ते मी अपलोड करणार आहे. कन्सिलर आहे यामध्ये आणि जास्त महागडं पण नाही आणि जास्त स्वस्त पण नाही, असं म्हणजे मला परवडेल असं मी घेतलेलं आहे. आणि कसं होतं, प्रॅक्टिससाठी ठीक आहे, नंतर मग चांगल्या क्वालिटीचं यूज करू शकते मी. हे मला प्रॅक्टिससाठी लागणार होतं.
मेकअपसाठी लागणाऱ्या या ज्या सगळ्या वस्तू आहेत याची प्राईस तुम्हाला शॉर्ट रील्समध्ये पाहायला भेटेल.
आयलॅशेस ग्लू आहे हा, लूज पावडर. यांना विचारलं होतं मी कोर्स करू का म्हणून, तर हे अगोदर नको म्हटले, कारण म्हटले तू अगोदर क्लिअर हो, तब्येत तुझी बरी होऊ दे आणि नंतर कर. मग मी म्हटलं अहो तब्येत बरी झाल्यानंतर मी थोडी नाही इथं राहणार आहे, मी लगेचच खरसुंडीला येणार आहे आणि खरसुंडीला आल्यानंतर काय ते पॉसिबल नाही होणार. आणि इथं कसं काय काम पण नसतं मला, असे छोटे छोटेच वस्तू मागवलेत मी ज्या माझ्या गरजेच्या आहेत त्या. त्यानंतर ब्रशचे सुद्धा बरेच सगळे प्रकार आहेत, पण मी जेवढे लागणार आहेत तेवढे थोडेसे घेतले तोपर्यंत. हे प्रायमर, हायलायटर, आणि हे जे मी शिकते ना, खरंच मला यामधून म्हणजे माझं मन पण रमलं जाते, असा एक वेगळ्याच प्रकारचा आनंद मिळतो यामध्ये मला. आणि मॅडम पण खरंच खूप हुशार आहेत आणि त्या जेव्हा मला या कोर्सचं सर्टिफिकेट देतील तेव्हा मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. I palette, त्याला खूप प्रॅक्टिस करावं लागतं आणि त्याला बराचसा वेळ जातो प्रॅक्टिस करण्यामध्ये. प्रॅक्टिससाठी मी ही डमीसुद्धा घेतले आणि खरसुंडीला काय मला एवढं पॉसिबल झालं नसतं. मी पुन्हा पुन्हा तेच सांगते कारण मला अजिबात वेळ भेटत नाही तिथं. ही डमी घेतली अशी, तर यावरती पण प्रॅक्टिस बरंचसं केलं मी. आणि हे सगळं जे काही साहित्य मी घेतलेलं आहे ते एकदम नाही घेतलं, टप्प्याटप्प्याने घेतलेलं आहे.
तर चाललंय माझं रोज हळूहळू हळू जमेल तसं प्रॅक्टिस करायचं. तर हा जो मी निर्णय घेतला आहे तो योग्य वाटला का तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण खरंच म्हणजे मला कसं वाटतं, आपण जेवढं काही शिकेल ते कधी वाया जात नाही, शिकलेलं कधीच वाया जात नाही, कधी ना कधी त्याचा उपयोग होतो आपणाला जीवनामध्ये. त्यामुळे मग म्हटलं वेळ वाया जाण्यापेक्षा काहीतरी शिकावं, त्यामुळे हा कोर्स. आणि दुसरं मी काय म्हणजे आता एकतर ऑपरेशन झाले आणि हार्डली वर्क तर करू शकत नाही, त्यामुळे हे मी करू शकते म्हणून मी हा कोर्स मी जॉईन केला आहे. आणि माझं एक तुमच्या सगळ्या जणींना सांगणं आहे की टाईम खरंच मी पुन्हा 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 तेच सांगते, टाईम is मनी, वेळ वाया अजिबात घालवू नका. असा तुमच्याकडे जर वेळ असेल तर काही ना काहीतरी त्या वेळाचा उपयोग करा आणि असं काहीतरी करा की ज्याच्यामुळे भविष्यात आपणाला पुढे थोडा तरी त्याचा फायदा होईल. आणि अजून एक तुम्हाला मला सांगायचं आहे की यामध्ये माझा वेळ जातो बराचसा, त्यामुळे डेली व्लॉग कधी कधी लेट होत आहेत, 1-2 दिवसानंतर व्लॉग येतोय माझा. तर प्लीज समजून घ्या, कारण हा कोर्स होईपर्यंत एखाद्या दिवशी जरी लेट झालं तरी समजून घ्या. कदाचित 2 दिवसातून एखादा ब्लॉग मी शेअर करेन तुमच्याबरोबर. तर ब्लॉग आजचा खूप छोटा आहे, कारण मी इथं स्टॉप करणार आहे ब्लॉग आजचा. दमून आल्यासारखं झालं आहे मला, त्यामुळे थोडंसं रेस्ट घेणार आहे. फक्त ही गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती आणि आज तो योग आला आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.